सांगली सातारा विधान परिषद निवडणुकीसाठी कॉंग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजपच्या उमेदवारांचे अर्ज दाखल झालेत. तर काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली असून निवडणुकीमध्ये धनशक्तीचा वापर आणि घोडेबाजार होत असल्याचा आरोप प्रत्यारोपही करण्यात आला. सांगली सातारा विधान परिषद निवडणुकीसाठी काँग्रेसच्या मोहनराव कदम यांनी सर्वात आधी उमेदवारी अर्ज भरला होता. तर राष्ट्रवादीच्या शेखर गोरे आणि भाजपच्या युवराज बावडेकर यांनी आपले अर्ज दाखल केलेत. तर काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली असून काँग्रेस नगरसेवक शेखर माने यांनी बंडखोरी करत आपला अर्ज भरलाय. 5 नोव्हेंबर हा अर्ज मागे घेण्याच्या दिवसानंतरच येथील निवडणूक तिरंगी होणार किंवा कशी असणार हे स्पष्ट होणार आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं धनशक्तीचा वापर आणि घोडेबाजार होत असल्याचा आरोप प्रत्यारोप होऊ लागलाय. सांगली सातारा विधान परिषद निवडणुकीमध्ये आता चुरस निर्माण झाली आहे. या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकमेकांच्या समोर आहेत. भाजपनं आपला उमेदवार उभा करून आव्हान निर्माण केलंय, तर काँग्रेसच्या बंडखोरामुळे काँग्रेस नेत्यांची डोकेदुखी वाढली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मोहनराव कदम यांनी काँग्रेसचे उमेदवार आहेत, तर राष्ट्रवादीकडून शेखर गोरे यांना उमेदवारी मिळाली आहे. भाजप नगरसेवक युवराज बावडेकर यांना भाजपनं निवडणुकीमध्ये उभं केलंय. दोन्ही काँग्रेसकडून निवडणुकीत घोडेबाजार सुरू असल्याचा आरोप भाजप खासदार संजय काका पाटील यांनी केलाय.
की अर्ज भरलेला आहे, ही लढाई कशी आहे, काय आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण यामध्ये आमची संख्या ही निश्चितपणानं निर्णायक संख्या आमच्या हातात आहे. तेव्हा आजची भूमिका आमच्या आलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही निश्चितपणाने युवराज बावडेकरांचा अर्ज भरला आहे. उद्याच्या निवडणुकीच्या काळामध्ये दोन्ही अध्यक्ष, मंत्री, आमचे मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष यांच्याशी आम्ही निश्चितपणानं करू आणि पुढची दिशा या दृष्टिकोनातून काय असेल रणनीती हे सगळे आम्ही बसून त्या दृष्टीनं वर चर्चा करून त्यांच्याशी सगळी चर्चा करून आम्ही ठरवू. पण बाबांनी सांगितलेल्याप्रमाणे पक्षाचा अर्ज भरायची ही भूमिका आल्यामुळं आम्ही दोन्ही अध्यक्षांनी आम्हाला काल फोन केले. तेवढी संख्या तुम्हा सगळ्या मंडळींना माहिती आहे. म्हणजे आमच्याकडे सुद्धा संख्या आहे, आम्हाला घेतल्याशिवाय कुणाचंच पूर्ण होत नाही एवढं आमचं संख्याबळ निश्चित आहे, कारण तुम्ही अनुभवलेलं आहे. नाही, आम्ही वादळ निर्माण करणारी माणसं आहोत, तुम्हाला माहिती आहे. पैशाचं राजकारण चाललेलं ही वस्तुस्थिती आहे. दोन बलाढ्य माणसं दोन वेगवेगळ्या पद्धतीनं या बाबतीत आपल्या पुढे येत आहेत. मला या निमित्तानं एवढंच सांगायचं की ती भूमिका भारतीय जनता पार्टी किंग असेल किंवा किंग मेकर असेल, ह्या निश्चित दोन्हीपैकी एक भूमिका करणारी असेल.
तर धनशक्तीच्या जोरावर काँग्रेसची उमेदवारी काँग्रेसच्या नेत्यांच्या अति आत्मविश्वासामुळे आघाडी तुटली आहे. आम्ही नेहमी काँग्रेससोबत आघाडी करण्यासाठी प्रयत्नशील असतो, मात्र काँग्रेस अनुकूल नसते, त्यामुळं एकतर्फी प्रेमाचा शेवट काय होतो हे सर्वांना माहिती आहे, अशी टीका राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी केली आहे.
त्यांच्या मनातलं आहे ते त्यांना विचार.
त्यांना हा प्रश्न तुम्ही विचारायला पाहिजे होता. आमची काही चर्चा कोणाशी झालेली नाही, आमची कोणाशी चर्चा झालेली नाही. आणि तुम्ही मगाशी सांगितलं त्यांचा पक्षाचा अर्ज भरलेला आहे, त्यामुळं पक्षाचा त्यांनी अर्ज त्यांच्या वतीनं भरलेला असेल तर तो तो उमेदवारी अर्ज आहे.
म्हणजे ते असंही म्हणले, ते दोघेही कोल्हे आहेत, त्यामुळे आम्ही चमत्कार घडवून दाखवणार. ते परत चमत्कार आलाय.
ठीक आहे, असं आहे की ह्या निवडणुकीमध्ये आमचं सामर्थ्य राष्ट्रवादी काँग्रेसचं दोन्ही जिल्ह्यात मिळून 125 मतापेक्षा जास्त आहे. त्यामुळं अशा चर्चांना मी उत्तरं देण्याची आज तरी आवश्यकता भासत नाही. आमची बाजू दुबळी असती तर अशा बऱ्याच वल्गना आम्ही केल्या असत्या, पण तशी परिस्थिती नाही, आमची बाजू चांगली आहे.
पण राष्ट्रवादीचे नेते सगळे धनशक्तीचा उल्लेख करतात वारंवार, तुम्हाला ती चिंता वाटते का धनशक्तीची?
एक मिनिट.